नमस्कार मैत्रिणींनो, आनंदित आहात ना? छान. आज आपण मस्त खारे शेंगदाणे आणि मसाले शेंगदाणे याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी दोन कप मोठ्या आकाराचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एका बाजूला गॅसवर पाणी गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून जाडे मीठ टाकलेले आहे. पाण्याला उकळी येण्यासाठी भांडे झाकून ठेवले आहे. आता पाण्याला छान उकळी आली आहे. त्यामध्ये आपण हे शेंगदाणे टाकून देणार आहोत. पाण्याला एक उकळी येऊ देईपर्यंत शेंगदाणे राहू द्यायचे. आता शेंगदाणे बघूयात. शेंगदाणे झाल्याची खूण म्हणजे शेंगदाण्यावरचे साल हे सगळे गोळा झालेले दिसते, म्हणजे आपले शेंगदाणे हे तयार झालेले आहे. त्यानंतर गॅस बंद करून शेंगदाणे दहा मिनटं तरी झाकून ठेवायचे. दहा मिनिटांनंतर आता शेंगदाण्याचे पाणी काढून घेते. शेंगदाणा पहा छान फुललेला आहे, म्हणजे आकाराने थोडासा तो मोठा झालेला आहे. आता हे शेंगदाणे एका कॉटनच्या कपड्यावर टाकून देते, म्हणजे त्याच्यातलं पाणी सगळे सुकून जाईल. एका बाजूला एका लोखंडी भांड्यामध्ये मीठ गरम करून घेते, म्हणजे मिठातले मॉइश्चर हे सगळे निघून जाते. आता एक कप शेंगदाणे घेऊन ह्या मिठामध्ये टाकून ते गरम करून घेते. शेंगदाणे मिठात टाकल्यानंतर ते सारखे हलवत राहायचे, म्हणजे शेंगदाणे हे एकाच बाजूने न होता ते सगळ्या बाजूने छान शिजले जातात. शेंगदाणे मिठात टाकल्यानंतर तयार होण्यासाठी त्यांना दहा मिनिटे तरी लागतात. इथे मी लालसर रंगाचे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे हे दोन प्रकारचे असतात, एक सफेद कलरचे आणि एक लालसर रंगाचे. तुमच्याकडे जो शेंगदाणा असेल तो तुम्ही घेऊ शकता. फक्त शेंगदाणा थोडासा निवडून थोडासा मोठ्या आकाराचा घेतला म्हणजे तो दिसायला पण छान दिसतो. हा शेंगदाणा पाण्यातून काढल्यानंतर आपण दहा मिनिटं कॉटनच्या कपड्यावरती सुकत ठेवलेला होता, त्यामुळे हा शेंगदाणा भाजल्यानंतर त्याचा रंग हा थोडासा लालसर होणार आहे. सात आठ मिनिटांनंतर शेंगदाणा कसा फुटू लागतो बघा. आता एक शेंगदाणा चेक करून पाहूया. छान त्याच्यावरचे साल हे लगेच निघाले, म्हणजे शेंगदाणा आपला तयार झाला आहे आणि तुटताना देखील त्याचा असा कडक असा आवाज येतो. पहिली बॅच मी ही काढून घेतली आहे. दुसरी बॅच टाकताना पाणी काढलेले शेंगदाणे मी लगेचच मिठात टाकले आहे. ते ओलसर असल्यामुळे त्यांना मीठ बघा कसे चिटकले आहे. हे शेंगदाणे भाजता भाजताच ते हलके हलके होत जातात आणि सहजच आपल्याला हलवता येतात. त्यावरचं मीठ हे हळूहळू कमी होते. पहा, एक शेंगदाणा आपण चेक करून पाहूया. त्याच्यावरचे साल हे लगेच निघ निघते, म्हणजे हा शेंगदाणा कसा तयार झालेला आहे आणि तुटतो देखील पटकन.
पहा कसा पटकन तुटला जातो आहे, म्हणजे आपले शेंगदाणे तयार झालेले आहेत. शेंगदाणा आपला तयार झाला आहे. पहा आता हे गार होतपर्यंत तसेच मिठात राहू देते. गॅस बंद केलेला आहे. मसाला शेंगदाणा करण्यासाठी तयार झालेल्या थोड्या शेंगदाण्यांचा साल काढून घेते. मसाला शेंगदाणा तयार करण्यासाठी गॅसवर एक छोटा पॅन ठेवून त्यामध्ये अगदी एक चम्मच भरून तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाच सहा पानं कढीपत्त्याची टाकून घेते. आता कढीपत्ता छान हलवून घेते. कढीपत्ता आपला छान झाला आहे. गॅस बंद करून घेते, कारण की तेल आपले तापलेले आहे. तेलामध्ये अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर आणि अर्धा चम्मच चाट मसाला टाकलेला आहे. हे मसाले छान हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये लगेच आपण साल काढलेले शेंगदाणे टाकून ते पण छान हलवून घेत आहे. तेल थोडे गरम झाल्यानंतर लगेच गॅस बंद करावा, म्हणजे आपण जे सुके मसाले टाकतो ते जळत नाही. पहा किती पटकन आपला मसाला शेंगदाणा हा तयार झालेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकून हलवून घेते. पहा काही सेकंदातच आपला मसाला शेंगदाणा देखील हा तयार झालेला आहे. अगदी छान असा चटकमटक हा मसाला शेंगदाणा लागतो. पहा एकाच वेळीस आपल्या दोन दोन रेसिपी तयार झालेल्या आहेत. अशी ही खारे शेंगदाणे आणि मसाले शेंगदाण्यांची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. अतिशय चविष्ट आणि सगळ्यांना आवडणारी आहे. अशी ही रेसिपी आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.